काय सांगाल, उद्या आठ मार्च महिला दिन आहे, मग तुम्ही आताच्या सामान्य जनतेला किंवा या महिलांना काय संदेश द्याल?
जर रोज सकाळी महिलेला उठावं लागतं, डब्बा करावा लागतं, पोरांना शाळेत घेऊन जावं लागतं, रोज पतीचं समाधान करावं लागतं आणि स्त्री म्हणून जॉबलाही जावं लागतं, पैसाही कमवावा लागतो. रोज जर ती कष्ट करते तर तिच्यासाठी एखादा स्पेशल दिवस का असावा? परंतु आपण अ, आपल्या सावित्रीबाईंच्या अ, स्मृतिप्रित्यर्थ, त्यांच्या अ, स्मरणार्थ आपण अ, महिला दिन करतो. तर मला वाटतं अशा विभूतींनी आपल्या स्त्रियांसाठी काय केलं होतं हे जाणून घ्यावं. आणि रोजच जागतिक महिला दिन असतो मला असं वाटतं, कारण महिला रोजच काहीतरी जागतिक स्तरावर करत असतात. तर आज अ, या महिला दिनाच्या औचित्य साधून मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की ही स्त्री रणरागिणी पण आहे, शांत असली तर पार्वती आहे, चिडली तर ती महाकाली पण आहे. तर तुम्ही स्त्रीमधले जे सगळे गुण आहेत ते ओळखून स्त्रीला तिच्या सन्मानाने जगू द्यावं. आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि स्त्रियांप्रमाणे जर आम्ही साडी घालून अ, तुमच्यासमोर वावरतो आहे तर तसाच स्त्रीसारखा दर्जा आम्हालाही मिळावा अशी विनंती करतो.